तर नमस्कार भावांनो, गावाला आलतो आज. तर गावाला पवायची म गावाकडची मजाच वेगळी यार मी भावांनो. कसं आहे ना, सकाळ सकाळी मी, आप्या आणि गणप्या, म मी म्हणजे तुमचा लाडका नित्या आणि हे आप्पा शेठ आणि गणपत शेठ, दोघं तिघं जण आम्ही पवाय आलतो. तर त्यातलं गणपत शेठला लावला धरा कॅमेरा आणि काय तवा मग म्यान आप्पा शेठनं टाकली मच्छी पाण्यात. तर काय तवा पाणी मस्त यार. मग अवकाळी पाऊस बी पडला होता उन्हाळ्यात, भर उन्हाळ्यात पाणी पाणी झालंय सगळं मित्रांनो गावाला आमच्या बी. तर तुमच्याकडे बी पाऊस झाला असेल बऱ्याच प्रकारे असा, तर कमेंटमध्ये सांगा. आणि आपला ए आजचा ब्लॉग आहे बघा, तर लाईक करा व्हिडिओला आणि सबस्क्राईब बी करा.
हे यार लागा सांग का काय करायचं?
तर इथं आम्ही मजा घेतोय बघा पाण्यात पोहून, आपला जीवनाचा एक आनंद क्षण आहे. असं असंच आनंदी राहावा. नसलेल्या गोष्टीपेक्षा असलेल्या गोष्टीत मित्रांनो कधी चा खुश राहिलेलं चांगलं असतं. त्यामुळं इथं बघा पाण्यात खाली दगड बी येते, त्यामुळं काय विषय नाही. इथं पुढे एक बेडाक होतं, दगड टाकला त्याला, पण काय तवा लागलाच नाही. त्या पुढं जात होतो मग आम्ही ते बेडकाकडेच मजा कराय. तर मी म्हणलं त्याला यावं राम राम घालून, मग काय तवा हळूच जातो आता काय पुढं.
टाक की.
पण ती काय बेडा काय तुम्हाला दिसत नसेल बघा इथनं. जसं राम राम घालतो तसं राव धरलं की राव त्यानं पायाला खाली बुडी दिली आणि पायाला घासून गेलं. म्हणलं आता लागली वाट राव, चावते आता. पण मित्रांनो कुठला बी पाणी प्राणी असू द्या, नाहीतर पक्षी असू द्या, साप असू द्या, काय बी असू द्या, पाण्यामध्ये त्याला चावता येत नाही. कारण पाण्यामध्ये तोंड उघडलं कुणी जरी तरी पाणी तोंडात जाऊन गटकाळे खाऊन मरू शकतं. त्यामुळे काय चावत नाही. सबस्क्राईब. तर मित्रांनो पाहून झाल्यानंतर ना ही बघा अशी एन्जॉय. तर भावानो आता पोहून झालं होतं आमचं फायनली आणि पोहून आम्ही दुसरीकडे आलो. इथं बघा, इथं जाता जाता एक त्या ओढ्याला आमच्या बंधारा आहे आणि इथे तुम्हाला दाखवत आहे मी पाणी बघा. पाऊस बी इथे येत होता थोडा थोडा आज सकाळी, पण पाणी बघू शकता बंधाऱ्यावरून पाणी, पाण्याची काय कमी नाही. अवकाळी पाऊस बी लय झालाय, असं लय म्हणजे लय भयंकर अवकाळी पाऊस झालाय आणि पाण्यानं सगळं वडण आलं, बंधारा एक झालं, भरलेत. आणि तुमच्या इकडे बी असा पाऊस झाला आहे का ती नक्की सांगा मित्रांनो कमेंट करून. आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा महत्त्वाचं, आणि व्हिडिओला लाईक करा आणि जेवढा होईल तेवढा आपल्या मित्रांना शेअर करा आणि मराठी यूट्यूब व्हिडिओ क्रिएटरला सपोर्ट करा भावांनो. कसं आहे ना, गावाकडची मजा वेगळी आहे, पण काय काय बी म्हणणार राव लय. मिळूया भेटूया आता नवीन व्हिडिओमध्ये. तर thank you for watching, bye bye.